खूप लुक फायनल झाले आणि खूप स्क्रॅच झाले आणि फायनली इलेव्हन्थ आवरला हा ठरला. प्रेक्षक आमच्या मालिकेवर खूप भरभरून प्रेम करतात आणि ते प्रेम आमच्यापर्यंत पोहोचत आहे. हा वेस्टर्न लुक आहे आणि हा इंडियन ट्विस्ट आहे. <laughs>
हॅलो, मी अदिती, ITSMAJJAमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. स्टार प्रवाह पुरस्कार सोहळा आहे आणि या पुरस्कार सोहळ्यात अपूर्वाची हजेरी लागलेली आहे. कशी आहेस?
मी मस्त, तू कशी आहेस?
अगदी मजेत आणि खूप सुंदर दिसतेय. नाकात जे काही घातलंय ते अट्रॅक्ट करतंय. लुक बद्दल काय सांगशील?
अम, आमची थीम अशी होती की western look with an Indian twist. So हा वेस्टर्न लुक आहे आणि हा इंडियन ट्विस्ट आहे. <laughs>
बरं, एकंदरीत या लुकची तयारी कधीपासून सुरू होती आणि स्टार प्रवाहाचा पुरस्कार सोहळा सो ग्रँड असणार आहे सगळं, ती कशी तयारी सुरू होती?
येस, लुकचं म्हणशील तर खूप लुक फायनल झाले आणि खूप स्क्रॅच झाले आणि फायनली इलेव्हन्थ आवरला हा ठरला. सुट्ट्या मिळत नव्हत्या, मग गडबडीत खूप घाईत सगळ्या गोष्टी मॅनेज करून माझ्या डिझायनरने रात्री बारा वाजेपर्यंत जागून हा आउटफिट रेडी केलेला आहे आणि मग मी तो पुण्यावरून घेऊन आलेली आहे. सो पण हे सगळं करताना खूप मजा आली, कारण थीम दिली होती ती डोक्यात ठेवून खूप सारे ऑप्शन्स आम्ही एक्सप्लोअर केले आणि त्यातून हा फायनल केला. सो मजा आली. <laughs>
बरं, आता पुरस्कार सोहळ्यात तू आलेली आहेस आणि हे सगळं पहिल्यांदा अनुभवणार आहेस की आधी पण अनुभवलंय?
नाही, आधी अनुभवलं आहे मी.
सो laxmichya paulanni या मालिकेतून आता तू प्रेक्षकांचं मनोरंजन करतेस, त्यांच्या भेटीला येतेस. सो ओव्हरऑल मालिकेला पुरस्कार मिळणार नाही मिळणार की धाकधूक आहे, काय सांगशील?
मला विचारशील तर ऑब्व्हियसली मिळणार. का सांगते, कारण अ, प्रेक्षक आमच्या मालिकेवर खूप भरभरून प्रेम करतात आणि अ, ते प्रेम आमच्यापर्यंत पोहोचत आहे. त्यामुळे त्या प्रेमाची पावती आम्हाला माहिती आहे की काहीतरी असणार आहे. सो आणि बक्षीस ॲक्च्युली एक अ, आपण म्हणूयात आपल्या सदस्यांकडून किंवा आपल्या फॅमिली मेंबर्सकडून आपलं झालेलं कौतुक आहे किंवा ॲप्रिसिएशन आहे, पण प्रेक्षकांचं प्रेम मिळतं आहे, चॅनलमधल्या सगळ्यांचं प्रेम मिळतं आहे, त्यांचं कौतुक मिळतं आहे, हीच खरं तर मोठी गोष्ट आहे.
बरं, मालिकेतलं मला एक विचारायचं, मालिकेतलं सगळ्यात आवडतं कलाकार कोण आहे तुझा?
अम, किशुताई, माझी आई दाखवली, किशोरी अंबी आहे.
आणि बहिणींपैकी ज्या दोन बहिणी आहेत त्यातली फेवरेट वाली बहीण कोणती आहे?
अरे बापरे, बहिणी <laughs> दोघीही फेवरेट आहेत. अम, पण मला असं वाटतं की मी अ, माझ्या रिअल लाईफमध्ये मोठी बहीण आहे, सो मी मोठ्या बहिणीचा रोल जरा जास्त एन्जॉय करते आणि ऑफस्क्रीन ईशा तशी मोठी आहे, पण अ, काजू म्हणजे जी रोहिणी दाखवली ती माझ्यापेक्षा धाकटी आहे, सो मी तिच्यासोबत जास्त एन्जॉय करते असं मी म्हणेन.
So thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.